फाईव्ह स्टार हॉटेल देखानी हौस राहीस गी मग तुमनी का मावशी? नाही व माय, कसाले राही. दुसराच दिवस जेवायला लई गई त्यात फाईव्ह स्टार हॉटेलमा याईन बाई. माय व, मजा आहे मग एक बाईनी. पण मीनी फक्त तटे चहाच पिनी बहीण, बस. माय व, का बरं व मावशी? मना जीव बी आहे ग्या म्हणतं बाई. थ्री स्टार हॉटेलमा म्हणतं याईन ना मोबाईल बंद पडी ग्या तर मला चष्मा देड चष्मा भांडा घसडना पडेल बहीण म्हणतं. फाईव्ह स्टार हॉटेलमा जर मोबाईल बंद पडना तर मला तर माडीभर भांडा घसडना पडतीन म्हणतं. आको झाडा पुसायला लावतीन ते अलग बाई. म्हणून मीनी फक्त चहाच ली. खरं आहे ना हो माय. माय, तो चहा तर मांगाडा मीनी, तटे चहा कितलाना होई सांग बर का. माय व, 1200 रुपयाना चहा व तटे. 1200 ना चहा? माय, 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 माय. आणि त्या मर जायजोनी बी त्याला लाज बी वाटत नाही चहा लेणारले. हां, असा चहा लेणार तो देख, इतलीशी किटलीमा गरम पाणी आल्लक, इतलूस इतलूस किटली होती, तेमा दूध आल्लक, अगं ती साखर इतलूशी, ते आल्लकच साखर होती बहीण ती बी. ती इतलूसा वाटीमध्ये साखर आल्लक, आको असं चहा पावडरना पुड्या होत्यात बहीण, त्या पुड्या आल्लक. हां, म्हणजे स्वतः बनावा आणि स्वतः प्या. आणि कसा ना 1200 द्यायसले, सांग बरं का तू. खरं आहे ना हो माय. आको याईन बाई म्हणे, बिस्किट ल्या वहिनी, बिस्किट ल्या वहिनी. माय, काय बिस्किट लवू मी? हां, चहा ऑर्डर करी तर त्या भाऊनी बट मन सामने आणीसन पटकी दिनं आणि मीनी मना हातवरी बनाईसन पी म्हणतं. माय बिस्किट ऑर्डर करसू म्हणतं, हा मैदा सा पिठी साखर बट लईन म्हणीन म्हणतं, बना मावशीन खा असं. म्हणून मीनी बिस्किट बी लीना आणीत. खरं आहे ना हो माय. बाई, आखो बिल देवाना टाइम ना, तो मनाकडे याईन बाईना फोन जमा करेल मी, तो असा देता देता हातमाईन सुटी ग्या बाई मनावाला आणि फोन तटेच बंद पडी ग्या व. हां? माय व, काही खरं नाही बाई. तो फोन जसा बी बंद पडना ना बाई, मी डायरेक्ट साडीच खोशी म्हणतं, चला आते भांडाच घसडाले बट नाही आटे बी. खरंच भांडा घसडना पडनात मग मावशी तुमले? नाही व माय, त्या दिवस वाची गोता आम्ही. मग याईन बाई ते असं कार्ड लई येल होता, त्या माणूसने असं कार्ड वड, मग आमले सोड बाई घर.